तासगावच्या जनतेचा विश्वास भाजपवरच, स्वप्नील भैया पाटील यांची प्रतिक्रिया. तासगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी उमेदवारांच्या अर्जाची छाननी करण्यात आली. या छाननीत भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदासह सर्व पंचवीस उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत भाजपचे तासगाव तालुका अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील यांनी तासगावची जनता निश्चितच भाजपच्या पाठीशी उभी राहील आणि नगर परिषद निवडणुकीत पक्षाला बहुमत देईल असा विश्वास व्यक्त केला. पत्रकार परिषदेला जिल्हा सरचिटणीस व तासगाव निवडणूक प्रभारी अनिल लोंढे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनंजय शिंदे, तालुका सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी, व्यापार आघाडी अध्यक्ष तानाजी सावंत, नामदेव पाटील, शिंदेगट शिवसेना तालुका अध्यक्ष संजय चव्हाण, आरपीआय शहराध्यक्ष शिवाजीराव गुळवे यांच्यासह भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वप्नील पाटील यांनी यावेळी पक्षाच्या उमेदवारांच्या विकासनिष्ठ भूमिकेवर प्रकाश टाकत तासगावच्या जनतेने दिलेल्या प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केले. नगर परिषदेचा विकास हा भाजपचा मुख्य ध्यास असून आगामी निवडणुकीत पक्ष सक्षमपणे विजय मिळवेल असा विश्वास असा आत्मविश्वासही त्यांनी दर्शवला. केपी महाराष्ट्र प्राईम न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले, कवठे महांकाळ.
माणसं आहे. भले त्यांच्याकडे थोडंसं त्यांचं उत्पन्न कमी असेल, त्यांच्याकडे आर्थिक सोर्स कमी असेल, परंतु गरिबांचं पॅनेल विरुद्ध हे श्रीमंतांचे दोन टोळ्या असं त्याचं स्वरूप असेल.
तासगावच्या विकासासाठी आपलं अ, काय जाहीरनामा आहे?
तासगावमध्ये सर्वात प्रथम महत्त्वाचा विषय आहे तो पार्किंगचा आणि ट्रॅफिकचा. कुठल्याही परिस्थितीमध्ये तासगावची डेव्हलपमेंट होण्यासाठी येथील जे रस्ते आहेत ते थोडेसे साईडनं वळवून आपल्याला पुढे यायला लागतील. वास्तविक रिंग रोडचं एक वर्षापूर्वीपासून डिजिटल लॉन्चचा गाजावाजा झालेला आहे, परंतु प्रत्यक्षात त्याचं काय कुठे होताना दिसत नाही. आणि भारतीय जनता पक्षाचे आदरणीय नेते नितीनजी गडकरींचे यांच्या माध्यमातून बायपास रोडसाठी जरी पैसे मंजूर झाले तर मला एक कळत नाही की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी पैसे देऊन सुद्धा हे इतकं काय म्हटलं जातं ते श्रेयवादाची लढाई का खेळली जाते. आम्हाला यामध्ये पडायचं नाही श्रेयवादाच्या लढाईमध्ये, पण हे सगळं घडतंय ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून घडतंय. दुसरी गोष्ट, एम I D सीचा साधा विषय घेतला, संजय दाजी शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी पत्रव्यवहार केला होता. स्वतः उद्योगमंत्र्यांनी इथे येऊन स्पष्टपणे सांगितलं होतं की संजय दाजींनी पत्र दिलं म्हणून एम I D C मंजूर झालं. परंतु थोडासा मीडिया ताब्यात घेऊन वेगळ्या प्रकारे ॲडव्हर्टाईज आणि जाहिरातबाजी करून प्रत्येक गोष्ट श्रेय घ्यायचं काम इथं घडलं जातंय. असं काही यापुढे होणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि युतीच्या महायुतीच्या माध्यमातून केंद्रात राज्यामध्ये सरकार आहे, त्या सरकारला साथ घालून तासगावच्या विकासासाठी अनेक प्लॅन आपल्याला राबवावे लागतील. पार्किंग, रस्ता हे तर आहेच, हे सामान्य काम आहे, परंतु आम्हाला खात्री आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री, चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री यांच्या माध्यमातून तासगाव शहरासाठी आम्ही भरपूर निधी भरपूर निधी हा शब्द वापरतोय, कारण गेल्या चार महि चार महिन्यामध्ये तासगावच्या ग्रामीण भागामध्ये पालकमंत्री चंद्रकांत दादांनी जवळपास नऊ साडेनऊ कोटीचा निधी दिलेला आहे. तासगाव शहरामध्ये पाच वर्षामध्ये संधी दिली तर शंभर कोटी रुपयाचा निधी आम्ही इथं सहज आणू शकतो याची आम्हाला खात्री आहे.
मागच्या वेळेला आपलं कार्यालयाचं उद्घाटन झालं भाजप कार्यालयाचं, तेव्हा देखील संदीप बाबा गेटे पाटील या ठिकाणी अनु अनुपस्थित होते व आता तिकडे अजून सक्रिय झालेले दिसत नाहीत. त्याबद्दल आपलं काय, दोन गट तर पडले नाहीत ना भाजपमध्ये?
नाही, ते आता त्यांना विचारावं लागेल ते कुठे आहेत काय आहेत, ते राज्याचे नेते त्यामध्ये महाराष्ट्र करत असतात.
तर अनेक गटामध्ये जे आता हे झालेले आहेत, म्हणजे नाराज आहेत न नगराध्यक्षपदासाठी ते अपक्ष नाराज भरले, त्यांचा आपल्या गटाला काय फायदा होईल?
वास्तविक त्या सर्वांना मी विनंती करू इच्छितोय, नाराज होऊन घरात बसण्यापेक्षा या सगळ्या बेजबाबदार लोकप्रतिनिधींना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून अनायसे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सामान्य कुटुंबातील लोक तर नगरसेवक नगराध्यक्ष होणार असतील तर सर्वांनी नेतृत्वाच्या भूमिकेमध्ये मन मोठं करून राहावं आणि या सर्वसामान्य गोरगरीब उमेदवारांना त्यांनी निवडून देण्यासाठी प्रयत्न करावं असं मी सर्वांना आवाहन करतो.